नमस्कार मित्रांनो, आज 13 मे. आजही महाराष्ट्रातील या 24 जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. त्यातील या 11 जिल्ह्यांना जोरदार वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, अरबी समुद्रामध्ये एक हवेची चक्राकार स्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. याची लवकरच कमी दाबात रूपांतर होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये देखील कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. महाराष्ट्र आणि आसपासच्या परिसरावर देखील हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. यामुळे राज्यात आजही वादळी पावसाचा जोर कायम राहणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण बघायला मिळेल, तर काही ठिकाणी रात्रीपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 13 मे. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील, कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर कमी राहील, कोणत्या जिल्ह्यांना वादळी पावसाचा अलर्ट आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आज राज्यात सकाळपासूनच मोकळं आणि कोरडं वातावरण बघायला मिळेल, परंतु दुपारनंतर बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल होणार आहे. त्यामध्ये नागपूर विभागामध्ये पूर्व परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तसेच नाशिक विभाग, पुणे विभाग आणि उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी मोकळं कोरडं वातावरण राहील, परंतु दुपारनंतर वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. आज मुख्यत्वे करून दुपारनंतर राज्याच्या बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल होईल. संपूर्ण राज्यामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण विखुरलेल्या स्वरूपात बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल, तर दुपारनंतर मुख्यत्वे करून सर्वात आधी दक्षिण कोकणामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये रत्नागिरी, रत्नागिरीचा आसपासचा परिसर, राजापूर, सावंतवाडी हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये बहुतांश भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस जोरदार वादळी वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील पावसाचा जोर राहील. विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. वादळी वारे देखील या पावसामध्ये बऱ्याच ठिकाणी बघायला मिळण्याची शक्यता आहे. नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरात देखील दुपारनंतर बहुतांश भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. या पावसात बऱ्याच भागांमध्ये वारे देखील बघायला मिळण्याची शक्यता आहे. मुंबई, पालघर, ठाणे या जिल्ह्यांना देखील आज हलका ते मध्यम पावसाचा अलर्ट आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील मित्रांनो आज बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता आहे. संपूर्ण मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. हा पाऊस सर्वत्र नाही आहे, विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे ठिकठिकाणी हा पाऊस आपल्याला बघायला मिळेल.
पावसाचा जोर कोणत्या भागामध्ये जास्त राहील तर दक्षिण कोकण आणि राज्याच्या दक्षिण पट्ट्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये काही काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळेल. तसेच नागपूर विभागामध्ये देखील काही ठिकाणी आज जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही परिसरामध्ये जोरदार वादळी पाऊस होऊ शकतो. तसेच नागपूर आणि आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस बऱ्याच भागामध्ये संध्याकाळपर्यंत दुपारनंतर बघायला मिळेल. एकंदरीत मित्रांनो, आज पावसाचं स्वरूप जे आहे ते थोडंसं वेगळं आहे. आज दुपारनंतर संपूर्ण राज्यात पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. दक्षिण कोकणामध्ये, राज्याच्या दक्षिण पट्ट्यामध्ये थोडासा जोर किंवा जास्त ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच नागपूर विभागातील दक्षिण पट्ट्यामध्ये, दक्षिण भागामध्ये चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. वादळी वारे बऱ्याच भागामध्ये बघायला मिळतील. या अपडेटमध्ये काही बदल झाला तर दुपारच्या व्हिडिओमध्ये अपडेट देऊच. हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.